तर नमस्कार मंडळी, तर आज आहे नॉनव्हेज खाण्याचा दिवस. तर चला म्हटलं आज काहीतरी वेगळं करूया, म्हणून मग गेलो वरती टेरेसवरती, चूल पेटवली मस्त इटांची, सगळं रेडीमेड होतं, कारण आता सध्या तुम्हाला माहीत आहे उन्हाळी साहित्य करायचं चाललेलं आहे. मग सगळं रेडीमेड सरपण चूल वगैरे सगळं होतं. म्हटलं चला, मग ह्यांनी विक्रांतनी मस्त चिकन घेऊन आले. आमच्या इथं शेजारी चिकन भेटतं, तर फ्रेश फ्रेश चिकन आणलं, ते मस्त वरती स्वच्छ धुवून घेतलं आणि चूल पण पेटवून घेतली. इथं बऱ्याच दिवस झालं मी आता चूल पेटवलेली नव्हती, त्यामुळे जरा थोडीशी दगदग झाली, पण काय हरकत नाही, आपल्याला बनवायचं होतं, खायचं होतं, त्यामुळे मग आपण चूल मस्त पेटवून घेतली आहे. आजीने इथं मस्त पातेल्याला माती लावली. पातेल्याला माती लावल्यामुळे काय होतं, जास्त ते काळं होत नाही आणि करपलं जात नाही. आणि आपली इथं छान चूल पेटली आहे, बघू शकता. आणि खूप वारं पण चाललेलं, पण खायचं होतं चुलीवरचं, त्यामुळे मग आम्ही म्हटलं चला काय हरकत नाही, बनवूया आपण. इथं आपण पातेलं ठेवलं, पातेलं चांगलं तापवलं आणि मस्त तेल टाकलं. मग त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि हळद मीठ मस्त त्याला कालवून घेतलं. आणि आपलं हे जे हिरवं वाटण असतं ना, जे की आलं लसूण मिरची आणि कोथिंबीरीचं आपण जे वाटण बनवलेलं होतं ते टाकून मस्त चोळून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपण कांदा टाकला, आता छान परतून घ्यायचा आहे त्याला, कांदा लालसर होऊन द्यायचा आहे, का तर ते आपल्याला मिठाची उकळ काढायची असते ना, म्हणून त्यासाठी चांगलं व्यवस्थित सगळं परतलं गेलं पाहिजे. तर इथं बघा आता आपण कांदा टाकून घेतला आहे, छान भाजून द्यायचा. खूप धावपळ झाली माझी त्या दिवशी, कारण सरपण घालायचं, सगळं हलवायचं आणि कसं असतं किचनवरती आपल्याला सवय झालेली असती, झटकेपट्टीतल्या तिथं इकडच्या हाताने तिकडच्या हाताने घ्यायचं, पण इथं कसं होतं, एक वस्तू घ्यायची परत ठेवायची, दुसरी वस्तू घ्यायची परत ठेवायची, मध्येच जाळ बंद व्हायचा, खूप धूर लागायचा. आणि मग इथं मग विक्रांतला खूप मला राग आला, मी म्हणलं ह्यांना तुम्ही धरा नाहीतर करा, मग ह्यांना बसवलं हलवायला. तोपर्यंत मग मी इकडं छानपैकी ते मिक्स करून घेतलं. बघू शकता इथं हळद मीठ आणि हिरवं वाटण टाकले आणि थोडीशी कोथिंबीर मी घातली त्याच्यामध्ये आणि ते छान मॅरिनेशन करून घेतलं. तेल टाकले थोडंसं, ते छान असं तेलाने काय होतं ते मसाले त्याला चिकनला प्रॉपर असं मॅरिनेशन व्हायला मदत होती ना. आणि थोडासा मी घरगुती मसाला घातला याच्यामध्ये आणि व्यवस्थित मॅरिनेशन करून घेतलं. आणि आता कांदा भाजत आल्यावरती ते टाकून घेतलं त्याच्यामध्ये आणि मिक्स करून घेतलं कांदा आणि ते छानपैकी हलवून घेतलं. बघू शकता जाळ खूप दिसतो इथं तुम्हाला, पण तो बाहेरच लागायचा जास्त, एका साईडला पळायचा जाळ, वारा खूप होता. आणि इथं मी छानपैकी ते चिकन हलवून घेतले आणि चला म्हटलं आता आपण ह्याच्यात वरती परात ठेवून त्याच्यात पाणी ठेवणार होतो गरम करण्यासाठी. चांगलं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे कसं अर्धं चिकन तर ते आपण म्हणजे ते फ्राय करताना शिजलं पाहिजे, अशा हिशोबाने ते फ्राय म्हणजे शिजवून घ्यायचं. म्हणजे काय होतं, जो चिकनचा जो स्मेल असतो ना तो राहत नाही, पूर्णतः निघून जातो. आणि इथं बघा आता आपण मस्त पाणी ठेवलं आहे वरती, चिकन पण आपलं अशीच वाफलतं आहे आतमध्ये.
छान मिक्स करून घेते पाणी आणि आपल्या आवश्यकतेनुसार आपण पाणी टाकून घ्यायचे त्याच्यात. हे बघू शकता तुम्ही, छानपैकी त्याला उकळी येते आणि मस्त मंद आचेवरती शिजू द्यायचं त्याला. जास्त घाई गडबड करायची नाही किंवा जास्त जाळ पण लावायचं नाही. तुम्ही बघा आमच्या आसपासचा परिसर किती छान दिसते गाव. अगदी छोटंसं गाव आहे पण मस्त दिसते. संध्याकाळच्या लाईट्स लागले, दिवे लागलेले आहेत आणि अगदी रस्त्याच्या कडेला आमचं घर असल्यामुळे खूप अशी लगबग चालू असती गाड्यांची वगैरे. इथं मी वाटण वाटण्यासाठी काळा कांदा म्हणजे चुलीतला कांदा भाजून घेतला आहे आणि खोबरं पण भाजून घेतलं आहे. साईड बाय साईड मी पाणी पण चेक करते आणि थोडंसं पाणी टाकले मी. इथं आपलं 90% चिकन आता शिजत आलेलं आहे. तर मी चेक केलं आणि 1-2 मिनटं परत ठेवून दिलं तसंच आणि आपलं चिकन शिजलं आहे म्हणून मी आता म्हटलं चला थोडंसं सूप काढून घेऊयात आणि विक्रांत आणि वेदला सर्व करूया. त्यासाठी मी थोडंसं सूप काढून घेतलं दोघांसाठी. मस्त स्मेल सुटलेला होता त्याचा, मस्त असा घमघमाट येत होता असा. आता इथं मी खडे मसाल्यांसाठी म्हणजे खडे मसाले घेतलेले आहेत, त्याच्यातच खसखस, तीळ वगैरे घालून घेतले वाटणासाठी. ऑलरेडी मी इकडं कांदा आणि खोबरं वाटण वाटण्यासाठी घेतलं आहे, आलं, लसूण, कोथिंबीर पण घेतलेली. आणि आता इथं मी सगळं वाटण एकत्र करून छानसं असं मस्त एकदम बारीक वाटून घेणार आहे. आणि आपल्याला सवय नसते अशा पाट्या वरवंट्याची, अशा गोष्टींची. आपण मिक्सर, आपण कळायला लागल्यापासून आपण मिक्सरच वापरतो ना, त्यामुळे मग मला खूप हेक्टिक झालं आहे असं वाटण वाटणं. पण चला ठीक आहे म्हटलं, थोडासा अनुभव घेतला मी आणि खूप छान वाटलं नंतर मला. आणि छान व्यवस्थित असं एकजीव वाटण मी वाटून घेतलं. आणि मी इकडं वाटण वाटत असतानाच मस्त ह्यांची इकडं सूप पार्टी चालली आहे, बघू शकता तुम्ही. छानपैकी मिठाच्या सूपवरती त्यांचा ताव मारलेला त्यांनी आणि त्यांच्या त्या चेहऱ्यावरचा आनंद खूप मला बघून खूप समाधान वाटलं की बाबा ठीक आहे, आपण बनवल्याचं काहीतरी सार्थक झालं. म्हणजे नाही का, खूप दिवसांपासून आमचं चाललेलं की चुलीवरती बनवूया, टेरेसवरती जाऊन नाही का असं काहीतरी वेगळं काहीतरी बनवूया चिकनचं. पण ते काही जमत नव्हतं कारण श्री थोडा लहान होता, त्यामुळे आत्ता पण तो लहानच आहे, पण थोडंसं त्याला कोणीतरी असं केअर करू शकतो ना, तर राहू शकतो कोणापाशी तरी. म्हणून मग ठीक आहे म्हटलं. आजी त्याला खाली सांभाळत होती आणि आम्ही वरती आलो होतो. भीती वाटते ना जरा थोडीशी जाळाची वगैरे लहान मुलांची. आणि झालं माझं वाटण. मग इथं मी तेल ठेवलं लोखंडाच्या कढईमध्ये, फ्राय बनवणार होती, थोडंसं असं काळं चिकन बनवण्याची इच्छा होती म्हणून मग तेल टाकलं, त्याच्यात सगळा हा मसाला वाटलेला टाकून घेतला छानपैकी. मस्त मी त्याला व्यवस्थित प्रॉपर भाजून घेतलं तेल सुटेपर्यंत. आणि त्याच्यात जो आपल्या गावाकडचा काळा मसाला म्हणजे इसूर बोलतो ना आपण, तो छानपैकी त्याच्यात टाकून घेतला आणि ते एक जीव सगळं मिश्रण मी परतवून घेतले तेलावरती. आणि अगदी थोडंसं मी इथं चिकन मसाला घातला आहे, कारण आपले चिकन आहे ना, त्यामुळे आपल्या आवडीनुसार आणि आवश्यकतेनुसार आपण त्याच्यामध्ये मसाले घालू शकतो नाही का. म्हणजे कोणाला आवडत असेल तर जिरपूड वगैरे, धणेपूड नाही का, असे मसाले घालू शकतो, आपल्या आवडीनुसार ठरवायचं. आणि छानपैकी मी इकडे थोडंसं मग ग्रेव्हीसाठी काढलं आणि हे थोडंसं फ्रायसाठी काढून घेतलं. आणि फ्राय तयार केल्यानंतर मग मी ग्रेव्ही थोडंसं पाणी मीठ ॲड केलं आणि थोडीशी अशी कन्सिस्टन्सी ठेवून त्याची छान उकळ काढली. आणि उकळी आल्यावरती त्याच्यात थोडीशी कोथिंबीर घातली आणि थोडंसं एक 10-15 मिनटं मी हारावरती अशी मस्तपैकी मंद आचेवरती ती भाजी अशी उकळत होती. आणि तरी बघा तुम्ही कसली भारी आली आहे. आणि इथं मग मी आले पटकन आणि ह्यांना जेवायला वाढलं, कारण ऑलरेडी खूप उशीर झालेला होता. आणि मस्त तुम्ही बघू शकता किती तर्री आली आणि टेम्पटिंग दिसते बघा ना तुम्ही, एकदम असं एकदम रस्सा तर खूप छान झाला होता. आणि त्याहून ते म्हणतात ना ते काळं चिकन जे आहे ना ते खूप छान झालं होतं, कारण ऑलरेडी ते काळ्या कढईमध्ये बनवलेलं होतं ना, त्यामुळे खूप टेस्टी लागत होतं. मी असंही कधी चिकन मला फारसं आवडत नाही आहे, पण त्या दिवशी मी खूप आवडीने खाल्लं, कारण खूप छान लागत होतं. आणि मग छान ह्यांच्या गप्पा चाललेल्या मस्त, वेद आणि दोघं एन्जॉय करत होते. आणि त्यांना म्हणलं ठीक आहे करा एन्जॉय. आणि मधून ह्यांनी अशी मस्तपैकी रश्श्याची फुरकी मारत मारत त्यांचं जेवण चाललेलं, वेदचं पण चाललेलं, पण त्याला खूप गरम लागत होतं, कारण भाजी ऑलरेडी चुलीवरून वरतून उतरवूनच खाली घेऊन आलेलं होतं. आणि मस्त जेवण चाललेलं मग मित्रांनो. आणि तुम्हाला आवडलं असेल ना रेसिपी किंवा तुम्हाला अशी आवड असेल ना तर सांगत चला कमेंटमध्ये की ताई तुम्ही चुलीवरची रेसिपी अशी करा तशी करा, तर ते आम्ही तुम्हाला करण्याचा नक्कीच प्रयत्न करून दाखवण्याचा करू. तर व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि चॅनलला कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि तुम्ही बघू शकता ह्या जाळामुळे आणि ह्याच्यामुळे त्या चिकन फ्रायला किंवा त्या रश्श्याला एवढा स्मोकी फ्लेवर आला होता ना की भयंकर असं स्मोक दिल्यासारखं नाही का, खूप छान लागत होतं ते स्मोकी फ्लेवरमुळे ना. आणखीन त्याची चिकनची टेस्ट ज्या म्हणतात ना ती इन्हॅन्स झाली होती, त्यामुळे ते चिकनचा आस्वाद द्विगुणित झालेला होता. तर तुम्ही एकदा ट्राय करून बघा घरी आणि आवडल्यास प्लीज कमेंट करा.